नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे बायर कंपनीची nativo systematic fungicide. हे खास करून केळीसाठी ज्या मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, तसं इतर पिकांवर पण बुरशीनाशक म्हणून त्याचा वापर केला जातो. तर करपाने जे शेतकरी त्रस्त असतात, तर अतिशय उत्तम रिझल्ट असलेलं हे nativo आहे फंगिसाईड. तर त्याच्यामध्ये तुम्ही कंटेंट पाहू शकतात, ट्युबेकोनाझोल 50% आणि ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन 25% असं त्याचं प्रमाण आहे. तर आता हे आमचं 3500 खोडसाठी 100 ग्रॅम असं 200 लिटर बॅरलमध्ये मिक्स करून ड्रिपद्वारे सोडतो आहे. सहसा याची फवारणी पण घेतात, पण याला जर जमिनीतनं दिलं तर अजून चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. तर आम्हाला हे जमिनीतनं देणं जास्त गरजेचं होतं, म्हणून आम्ही 200 लिटर बॅरलमध्ये टाकून 3500 खोडसाठी दिलेलं आहे. थोडं प्रमाण कमी जास्त झालं त्यांनी काही जास्त फरक पडत नाही, फायदाच होतो. तर अशा पद्धतीने आमचं जे 6-7 हजार खोड आहे त्याला आम्ही हे 100 ग्रॅमचे 2 पाकिट आम्ही ड्रिपच्या सहायताने सोडतो आहे. आणि बऱ्याचदा आपल्या झाडांवर जेव्हा मोठ्या प्रमाणात करपा आलेला असतो केळीच्या झाडावर, तर त्यावेळेस असं सजेस्ट केलं जातं की पूर्ण झाड स्प्रेने पूर्ण धुवून टाकायला पाहिजे व पूर्ण एकमेक पान याच्या संपर्कात यायला पाहिजे. तर अतिशय चांगलं नियंत्रण आपल्याला करता येतं करपावर. अशा पद्धतीने आपण सोडतोय.